हवा वेगाने नव्हती हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढायचा इरादा त्यांचा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढायचा इरादा त्यांचा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नाही तर जगात एक होता. लाखात नाही तर जगात एक होता. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा मानबिंदू, स्वराज्य संस्थापक रयतेचे राजा शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सह्याद्रीचा कडा कपाळ नाही पाझर फुटेल, डोंगर म्हातार नाही घाम फुटेल, झाडे झुडपेही शहारतील आणि विशाल नभालाही ज्याच्या पुढे झुकावे लागले असे आदर्श राजे म्हणजे शिवछत्रपती. शेतकऱ्यांचा राजा, बहुजनांचा राजा, कष्टकऱ्यांचा राजा, ज्याला किती विशेषणे लावली तरी ती कमी पडते असे आदर्श राजे म्हणजे शिवछत्रपती. शब्दही पडते अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, शब्दही पडते अपुरे अशी शिवरायांची कीर्ती. राजा शोभून दिसे जगते अवघ्या जगाचे शिवछत्रपती. राजा शोभून दिसे जगते अवघ्या जगाचे शिवछत्रपती. शिवजयंती सोहळा जेव्हा जेव्हा साजरा केला जातो तेव्हा तेव्हा महाराजांच्या ट्रॅक्टरवर एक फोटो ठेवला जातो, एक पुतळा ठेवला जातो, समोर डिस्कोची लाईट लावली जाते आणि फक्त ढना ढना वाजवत कपाळाला चंद्रकोर लावली, दाढी वाढवली, गळ्यात प्रतिभचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाह सुनो शिवशेषाय मुद्रा भद्राय राजतेचं लॉकेट घातला म्हणून महाराज आपल्या अंगात येत नाही. अशी जर शिवजयंती साजरी होणार असेल ती शिवजयंती साजरी करू नये अशा प्रामाणिक मतांची मी आहे. जर शिवजयंती साजरी करायची असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची जयंती साजरी करा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शाची जयंती साजरी करा. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वप्न दाखवलं म्हणजे संपूर्ण जगाच्या इतिहासाला पडलेलं कोड आणि हिंदुस्थानाच्या मातीला पडलेलं सुरेख स्वप्न म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज एका पारड्यात आणि तेहतीस कोटी देवांची नाव एका पारड्यात. त्याचं कारण असं आहे की सर्वसामान्य तेहतीस कोटी देवांपैकी कुणी माणसाच्या जन्माला आला तसं माझ्या ऐकिवात नाही, पण माझा राजा माणसाच्या जन्माला सुद्धा कर्तृत्वाच्या जोरावर देवत्वाला पोहोचता येतो. याचे एकमेव द्वितीय जगातलं उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा अंश तुमच्या प्रत्येकात आहे, तुमच्या प्रत्येकाच्या रक्तात आहे, तुमच्या प्रत्येकाच्या श्वासात आहे. तुम्ही साधे सुद्धा नाही, तुम्ही गेल्या जन्मी काय केलं हे तुम्हाला माहित नाही, तुम्ही या जन्मी काय करणार हे मात्र तुमच्या हातात आहे. कारण तुम्ही नशीबवान आहात, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात जन्माला आलात. जय जिजाऊ जय शिवराय ही घोषणा दिल्यानंतर, जय जिजाऊ म्हटल्यानंतर जय शिवाजी निघणार नाही, छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्यानंतर जय निघणार नाही असं नरडं कुठं महाराष्ट्रात आढळणार नाही. मग असं नरडं महाराष्ट्रात नसेल तर ज्या देहात आहे, ज्या शरीरात आहे, त्या देहाने नक्की छत्रपतींचा आदर्श मनाशी ठेवला पाहिजे. ज्या छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्श होता की आपण कोणत्या घरात जन्माला येणार, कोणत्या मातीत जन्माला येणार हे नक्की आपल्याला माहित नसतं, पण माणसानं जन्माला आल्यानंतर असा कर्तृत्व गाजवावं की आपण आपल्या घराचा आणि आपण आपल्या मातीचा पांग फेरावं.
हा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांनी घालून दिलाय. म्हणून प्रामाणिकपणे वाटते, शिवजयंती सोहळा जेव्हा जेव्हा साजरा केला जातो ना, तेव्हा तेव्हा या विचारांची जयंती साजरी व्हावी, या आदर्शाची जयंती साजरी व्हावी. येणाऱ्या काळाने जे विचारलं कोणाच्या देशातून आलाय, तर उत्तर आलं पाहिजे, ज्यांनी मरणाला सुद्धा जगायचं शिकवलं आणि आलेल्या मरणाला लाजवलं, त्या छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या देशातून आलोय. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर आणि शत्रूंचे मर्दन असेच असावे मावळ्यांचे वर्तन, ही छत्रपती शिवरायांची शिकवण. एवढा बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचा आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.